नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महात्मा फुले वाड्यात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. पुण्यातील महात्मा फुले वाड्यात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली जाते. दरवर्षी या दिवशी राज्यभरातून नागरिक वाड्याला भेट देतात. आज जयंतीनिमित्त महात्मा फुले वाड्यात पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, पुणे.
आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी त्या रुग्णांचा उपचार करत होते, पण प्लेग हा संसर्गजनक होता. तो मला होणार होता, कधी ना कधी माझ्या यशवंतालाही होणार होता. पण आम्ही लढलो या समाजासाठीच ना. आणि याच समाजासाठी जर लढत असताना जर मरण पत्कारलं तर हे मरणा, तुझं स्वागत आहे रे. ओ सावित्रीची मी सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्रीमाई झाली. ओ बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सतीप्रथा, केशवपंत अशा रूढी परंपरावर, या चुकीच्या रूढी परंपरावर आम्ही विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना मिथ्य गेली, मिथ्य विना शूद्र खचले. एवढे अनर्थ आहे एका विद्येने केले, एवढे अनर्थ आहे एका विद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण मुलगा शिकला ना तर तो एकटाच शाणा होतो, कारण मुलगा शिकला ना तर तो एकटाच शाणा होतो. पण जर मुलगी शिकली ना, ती संपूर्ण घराण्याला शाणी करू शकते. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.